स्वामींचा काय संदेश आहे बाळा? कशाला एवढी काळजी चिंता करून स्वतःला असे त्रास करून तुम्ही घेत आहात? आता तुमची सर्व काळजी चिंता हरण्यासाठीच आम्ही तुमच्या घरी आलेलो आहोत. भिवू नका. आता तुमची जी काळजी आहे, तुमची जी चिंता आहे ती आम्ही वाहतो. आमचे आगमन तुमच्या घरात झालेले आहे, त्यामुळे आता फक्त आनंदी राहा. अजिबात तुमच्या मनात कोणतेच प्रश्न तुम्ही आणू नका. फक्त मनापासून पूर्ण विश्वास ठेवा. सगळे चांगलेच होणार आहे याची खात्री तुमच्या मनामध्ये तुम्ही जपून ठेवा. मग बघा कसे तुमच्या मनासारखे सगळे घडणार. बाळा, तू आमची जी भक्तिभावाने पूजा केलेली आहेस ती आम्हाला खूप आवडलेली आहे. देवाला फळाफुलापेक्षा, सजावटीपेक्षा भक्ताच्या मनातला भाव हा जास्त प्रिय असतो आणि तुमच्या मनात आमच्याविषयी खूप विश्वास, खूप भक्ती आहे हे पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत. आम्ही स्वतः तुला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्या घरी आम्ही आलेलो आहोत. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, प्रिय मुला, मला माहीत आहे की या जगात कुठेतरी तुझी स्वप्ने आहेत जी पूर्ण करण्यासाठी तू शांत बसून विचार करतोस आणि दररोज माझे ऐकतोस. आज मी तुम्हाला ही स्वप्ने पूर्ण करण्याची शक्ती देणार आहे. ती शक्ती तुमच्या आज आर्थिक, मानसिक आणि शारीरिक कोणत्याही स्वरूपात असू शकते. आज माझे नीट ऐका. जरी तुम्हाला माझे संदेश आवडत नसले तरी ते ऐकल्यानंतर तुम्हाला मिळणारी अलौकिक शक्ती तुम्हाला जाणवेल. मग कशाचाही विचार न करता जगाच्या प्रत्येक समस्येकडे दुर्लक्ष करून फक्त हा संदेश मनापासून ऐकत राहा आणि तुमची एक मोठी इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा. कारण मी देव आहे आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. मला तुमच्यासोबत राहायचे आहे आणि मला तुमची मदत करायची आहे. मी तुम्हाला प्रेम आणि मैत्रीने भरलेले जीवन जगण्यास मदत करू इच्छितो. जर तुम्ही मला मदत केली तरच तुमच्याकडे या गोष्टी विपुल प्रमाणात असू शकतात. देव आज तुम्हाला म्हणत आहे की मी तुम्हाला या जगात सर्व काही दिले आहे, जे तुमचे कुटुंब, तुमचे मित्र, तुमचे पैसे, अगदी तुमचे आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी देवाचे असलेले प्रेम. तू माझा लाडका मुलगा आहेस, तू माझ्याकडून एक भेट आहेस आणि तू आनंदी राहावे अशी माझी इच्छा आहे. माझ्या वचनाद्वारे आणि माझ्या संकेताद्वारे मला ओळखणे मी तुम्हाला शक्य केले आहे. आणि आता मी विचारत आहे की जेव्हा मी तुम्हाला सांगतो की देव तुमच्यावर प्रेम करतो तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
माझे तुमच्यावरचे हे प्रेम आहे. तुम्ही माझ्याशी सहमत आहात की नाही यावर अवलंबून नाही, तर माझे तुमच्यावरील प्रेम हे एक व्यक्ती म्हणून तुमच्या कामगिरीवर आधारित नाही, तर या जगात बदल घडवू शकणारी व्यक्ती म्हणून तुमच्या क्षमतेवर आधारित आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्ही या जगातील इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक मोलाचे आहात. योग्यता तुमच्या कृती किंवा चारित्र्य वैशिष्ट्यांवरून ठरत नाही, तर तुमच्या क्षमता आणि चांगल्या गोष्टी करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. तुमचा येथे पृथ्वीवर एक उद्देश आहे आणि तो उद्देश इतर कोणत्याही व्यक्तीने कल्पना करू शकत नाही, त्यापेक्षा मोठा आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम केले आहे. मी आजही तुझ्यावर तितकेच प्रेम करत आहे आणि आम्ही पुढे एकत्र नसलो तरीही मी तुझ्यावर प्रेम करत राहीन. मला माहीत आहे की माझ्या अनुपस्थितीमुळे तुमच्यासाठी काही काळ कठीण गेला आहे, परंतु हे जाणून घ्या की मी नेहमी तुमच्याबरोबर आहे आणि माझी उपस्थिती इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. मी तुम्हाला हे जाणून देऊ इच्छितो की जेव्हा मी तुमच्यासोबत असतो तेव्हा तुमच्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी गोष्टी अधिक सोप्या होतील. तुम्हाला माझी उपस्थिती अधिक प्रकर्षाने जाणवेल आणि ते माझ्यासाठी आणि इतरांसाठी काय चांगले आहे या दिशेने तुमचे निर्णय घेण्यास मदत करेल. तुमचे जीवन जगण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी आहे. माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने प्रत्येक क्षण भरले आहेत. तुम्ही प्रत्येक दिवस कसा पार कराल याचा विचार करून केवळ जगण्याच्या मानसिकतेवर बसू नका. तुमचे विचार वाढवा आणि लक्षात घ्या, हे सर्व तिथून सुरू होते. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल सातत्याने विचार करता ते आशा किंवा भीतीचे प्रश्न निर्माण करेल. त्याऐवजी माझ्या संदेशाला पूर्ण ऐका, ज्यामध्ये मी आहे आणि तुमच्या आयुष्यात व्यक्त केलेल्या प्रत्येक गोष्टीचा समावेश आहे. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिपूर्ती करतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रकट करून तुमच्यामध्ये हृदयात वास करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांततेने भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत. बाळा, आज मी तुम्हाला अनेक वाईट गोष्टींपासून दूर नेईन आणि मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवीन. तुम्ही लवकरच मोठे प्रसिद्ध स्टार व्हाल. तुमच्या चालीरीतीने, कष्टाने भरभराट कराल. आज मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली विपुलता धरा. देव म्हणतो, मला तुझे मार्ग दाखव, म्हणजे मी तुझ्या विश्वासूपणावर अवलंबून राहू शकतो.
देव तुमच्याशी बोलत आहे. बाळा, मला माहीत आहे की मागील वर्ष कठीण गेले, परंतु हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी येथे आहे की देवाद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. हार मानू नका किंवा भीती तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून दूर करू शकत नाही. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. आपण हे करू शकता. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहण्याचे निवडले. पुढे काय आहे ते सर्व उपयुक्त आहे. या महिन्यातील पहिला नियम म्हणजे गेल्या वर्षीच्या वाईट गोष्टींवर लक्ष न देणे. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. आपण शिकलेल्या सहा गोष्टी. एक, देव अजूनही नियंत्रणात आहे. दोन, देव अजूनही राजा आहे, महान आहे. तीन, आत्मा अजूनही माझ्या आत आहे. चार, मंदिर अजूनही आवश्यक आहे. पाच, शत्रू अजूनही फसवत आहेत. सहा, वैभव त्याच्या मार्गावर आहे. देवाचा आशीर्वाद, देवाला काही अशक्य नाही. तुमचा विश्वास असेल तर कमेंट करा, गॉड is great. मी प्रार्थना करते, देवा माझ्यापासून किंवा माझ्या कुटुंबावरून कधीही हात काढून घेऊ नका. प्रिय देवा, तुझ्या आशीर्वादाबद्दल धन्यवाद. आमच्या झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा आणि आमचा गोंधळ दूर करा. आमच्या सोबत राहा, आम्हाला मार्गदर्शन करा आणि आमचे रक्षण करा. देव म्हणतात, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझे मूल आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, दोन हजारच्या चोवीसच्या शेवटापर्यंत बदल होणार आहे. तुमचे जीवन लक्षणीय सकारात्मक वळण घेईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरे प्रेम तुम्हाला सापडेल. देव तुटलेपणा पुनर्संचयित करू शकतो आणि त्यास सुंदर काहीतरी बनवू शकतो. तुम्हाला फक्त विश्वासाची गरज आहे. जरी ती मोहरीच्या दाण्या एवढी असली तरीही चिंता करण्यात आणखी एक क्षणही वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. तुम्ही भविष्याची काळजी करावी अशी तुमच्या मनातील वाईट विचारांची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकत नाही. त्यामुळे काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्याने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. मी देवाचे आभार मानतो. तुम्ही सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
देव तुम्हाला म्हणतो, तुमचे पुढचे वर्ष आश्चर्यकारक असेल. मी तुमची जीवन कहाणी आनंदात बदलत आहे. उपचार आणि यश येत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. देव तुम्हाला तुमची सर्व भीती, चिंता, तणाव त्याच्यासमोर अर्पण करण्यास सांगत आहे. तो तुम्हाला त्याच्या परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक स्थितीत बदलेल. तो तुमच्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. जरी इतर करत नाहीत, गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगले आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत पाहण्यासाठी तयार करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. तुला जे काही दिले ते कमीच आहे. कधीही आशा गमावू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की ती संपली आहे. जेव्हा तुम्ही त्यांची किमान अपेक्षा करता तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये होय स्वामी mauli, तू माझ्या पाठीशी आहेस असे टाईप करा. संधीचे दरवाजे उघडतील, कर्ज माफ होतील, बिले पूर्ण भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. यावर दावा करण्यासाठी विश्वासाने कमेंटमध्ये लव्ह you God असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्हाला हे माहीत असणे आवश्यक आहे, माझे प्रेम मर्यादित नाही. तुमची चूक झाली तरी तुम्हाला बक्षीस मिळेल का? चुका करा, मी अजूनही तुमच्यावर प्रेम करतो. मी तुला दुरुस्त करीन आणि तुला बरे करीन. तुमच्या मार्गावर येणारे चमत्कार कोणीही थांबवू शकत नाही. ते आधीच पूर्ण झाले आहेत. देव तुमची परिस्थिती बदलत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल. तुम्हाला दुखापत होत असलेल्या प्रत्येक ठिकाणी तो बरे करेल. सहमत असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्यासाठी जे खरोखर आहे ते कधीही काढून घेतले जाऊ शकत नाही. तुमचे चमत्कार आधीच पूर्ण झाले आहेत. शांती आणि विश्रांतीसाठी ही प्रार्थना बोला. देवा, माझ्या आयुष्यातील परिस्थितींबद्दल काळजी करणे माझ्यासाठी सोपे आहे. प्रत्येक दिवशी मला हे लक्षात ठेवण्यास मदत करा की तुम्ही नेहमी नियंत्रणात आहात. आज मी तुमच्या तरतुदी, संरक्षण आणि माझ्यासाठीच्या नियोजनांवर विश्वास ठेवत आहे. माझ्या प्रत्येक गरजेची आणि इच्छेची तुला काळजी आहे हे जाणून मी विश्रांती घेऊ शकतो. मी माझ्या जीवनाचा ताबा तुमच्या हाती सोपवल्यामुळे मला शांती द्या. देव म्हणतो, घाई करणे थांबवा. तुमच्या प्रार्थनांचे उत्तर देण्याची सर्वोत्तम वेळ देवाला माहीत आहे. तुम्ही वाट पाहण्याच्या प्रयत्नात असाल तर त्याला शोधत राहा. स्वतःला प्रभूमध्ये आनंदित करा आणि तुम्ही केवळ वाट पाहत नाही तर विश्वासाने कसे चालत आहात त्याच्या उपस्थितीत पूर्ण व्हाल. त्याच्या परिपूर्ण इच्छेला शरण जाल.
देव म्हणतो की पुढील चोवीस तास तुम्हाला आर्थिक विपुलता अनुभवायला मिळेल. मला तुझा अभिमान आहे. मी तुझ्यासाठी तुझ्या सोबत आहे आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. प्रार्थना करणे चालू ठेवा. तुला मी लवकरच मिळणार आहे. देव म्हणतो, मी तुझ्या आयुष्यात काहीतरी वेगळंच आणि नवीन काहीतरी उपयुक्त करणार आहे. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी गोष्टी अचानक बदलू शकतात. कसे आणि केव्हा याची काळजी करू नका. फक्त नवीन परिणामांच्या शक्यतेवर मनापासून विश्वास ठेवा. आपण सध्या जे अनुभवत आहात त्यापेक्षा हे सर्व खूप वेगळे असू शकते. कोणतीही गोष्ट कधीही अंतिम नसते. यामुळे तुम्हाला शांती मिळेल आणि तुम्हाला आशा मिळेल. भक्त हो, मला आशा आहे की तुम्हाला हा संदेश, हा व्हिडिओ आवडला असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आणखी असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या Sc marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.